नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan Nashik. अध्यात्म उपदेश या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय असा आहे की आपण जे काही कर्म करतो, मग ते व्यवहार कर्म असेल, व्यावसायिक कर्म असेल, अध्यात्माबाबतीत असेल, धार्मिक बाबतीत असेल, कुठलंही कर्म ज्यातून आपला प्रपंच, आपला व्यवहार होतो, अशा कर्मामध्ये मग ते कर्म नोकरी उद्योगातला असेल, कुठलंही असो, जे आपल्या वाट्याला कर्म आलंय, जे आपण कर्म करतो ज्यातून आपला उदरनिर्वाह होतो, असं जे काही कर्म आहे त्या कर्मामध्ये आपण विद्वान झालंच पाहिजे, हुशार झालंच पाहिजे. आपल्या क्षेत्रातले जे काही कर्म आहे त्या कर्मामध्ये आपण निपुण झालंच पाहिजे. ते का झालं पाहिजे त्याविषयी आपण बोलू. तर निपुण जो आपुल्या क्षेत्री यश जय कीर्ती तयाचे पायी. जो आपल्या कर्मक्षेत्रामध्ये, जे आपलं कर्मक्षेत्र आहे, या व्यावहारिक जगामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाच्या वाटे एक एक कर्म आला आहे. जे कर्म करून जो उदरनिर्वाह करतो, असं जे कर्म आपल्या वाटेला आलं आहे त्या कर्मामध्ये आपण जर परिपूर्ण झालो, निपुण झालो, निष्णात झालो तर आपल्याला काय प्राप्त होतं? कर्म परिपूर्ण करणारा व्यक्ती असल्या कारणास्तव यश, विजय आणि उन्नती आपल्याला प्राप्त होते. कर्मामध्ये न्यून अधिकाचं येणं हे संयोगाने घडत नाही. आपण त्या बाबतीत गांभीर्याने शिक्षण घेतलं नाही, याचा विचार करत नाही. नशिबावर ढकलून आपण आपले प्रयत्न झाकण्याचा प्रयत्न करतो. असं जर होत असेल तर मग यश, विजय, उन्नती आपल्याला कधीच मिळणार नाही.